श्री SwamiSamarth. नमस्कार मंडळी, आपण आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवतो. प्रत्येकाच्या घराच्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते, पण ह्या मूर्ती ठेवताना आपण काही चुका करतो. तर आज आपण पाहणार आहोत, देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवलेली असेल तर ह्या चुका करू नका आणि बाळकृष्णाच्या पूजेचे नियमसुद्धा आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री SwamiSamarth लिहायला विसरू नका. मित्रांनो, भगवान श्रीकृष्णाच्या बाळरूपाला balkrishna म्हटलं जातं. बरेच लोक आपल्या घरी भगवान श्रीकृष्ण बाळ स्वरूपात ठेवत असतात आणि त्यांची भक्तिभावाने पूजा करतात. बाळगोपाळाची मूर्ती घरात ठेवणे खूपच शुभ मानले जाते आणि त्यामुळे आपणास फायदेसुद्धा मिळत असतात. balkrishna घरात ठेवल्यास काही नियमांचे पालन करावे लागते. बाळगोपाळाला घरातील व्यक्तीप्रमाणे मानलं जातं. काही लोक आपल्या देवघरांमध्ये बाळगोपाळाची एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवत असतात किंवा आपल्या देव्हाऱ्यात त्यांची पूजा करत असतात. बाळकृष्णाची एकापेक्षा जास्त मूर्ती देव्हाऱ्यात ठेवणे शुभ मानलं जात नाही. घरातील देव्हाऱ्यात बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची असेल तर फक्त एकच मूर्ती ठेवणे शुभ मानले जाते. एका मूर्तीची आपण पूर्ण भक्तिभावाने श्रद्धेने सेवा करू शकतो आणि त्यांना त्यांच्या आवडीप्रमाणे प्रसाद देखील देऊ शकतो. शिवाय एका मूर्तीची देव्हाऱ्यात योग्य देखभाल करणे शक्य असतं. असं केल्याने घरात सुख समृद्धी राहते. ज्योतिषशास्त्रानुसार घराच्या मंदिरात देवांची एकच मूर्ती ठेवणे उत्तम आणि शुभ मानले जाते. जर तुमच्या देव्हाऱ्यात दोन बाळकृष्णाच्या मूर्ती असतील आणि तुम्ही ते विसर्जन करू शकत नसाल, तुमचं मन त्याला तयार होत नाही, तुमचं मन मानतच नाही की आपण एका बाळकृष्णाच्या मूर्तीचे विसर्जन करावे, तर अशा वेळी तुम्ही एक उपाय करू शकता. एका बाळकृष्णाच्या मूर्तीची आपण balkrishna म्हणून पूजा करावी, तर दुसऱ्या मूर्तीची पूजा आपण बलराम स्वरूपात करावी. असे केल्याने आपणास दोष लागणार नाही. अजून एका नियमांचे पालन करायला हवं. बाळकृष्णाच्या मूर्ती एकाच सरळ रेषेत ठेवू नका. म्हणजे एक मूर्ती पहिल्या लाईनमध्ये ठेवा आणि दुसरी मूर्ती दुसऱ्या लाईनमध्ये ठेवा. असे केल्याने आपणास दोष लागणार नाही. बाळकृष्णाच्या मूर्तीची शेजारी कोणती मूर्ती ठेवायची नसते याविषयीची माहिती पाहूया. महत्त्वाचा नियम म्हणजे बाळकृष्णाच्या मूर्तीच्या शेजारी बाळकृष्णाचीच मूर्ती ठेवू नका. जर ठेवायचे असेल तर तुम्ही दुसऱ्या लाईनमध्ये ठेवू शकता. तर मित्रांनो, देव्हाऱ्यात balkrishna कोणत्या मूर्तीच्या शेजारी ठेवणे शुभ मानले जाते याविषयीची माहिती पाहूया. balkrishna हे साक्षात जगाचे पालनकर्ता श्रीहरी विष्णू यांचे एक स्वरूप आहेत. balkrishna माता लक्ष्मीच्या मूर्तीच्या किंवा फोटोच्या शेजारी किंवा समोर ठेवणे शुभ मानले जाते. त्याचबरोबर बाळकृष्णाला शंख खूप प्रिय आहे. विष्णू भगवान यांनी आपल्या प्रत्येक अवतारात शंख सोबतच ठेवलेला आहे. त्यांना कधीही आपल्यापासून वेगळं केलं नाही, म्हणून बाळकृष्णाच्या शेजारी शंख ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. बाळकृष्णाला गोपाळसुद्धा म्हटलं जातं. गोपाळ म्हणजे गायी राखणारा. balkrishna लहान असताना जेव्हा ते गोकुळात राहत होते तेव्हा ते गायी राखायचे, त्यामुळे त्यांना गोपाळ म्हटलं जातं. म्हणून गायीची मूर्ती बाळकृष्णाच्या शेजारी ठेवणे शुभ मानले जाते.
दोन आकाराचे किंवा तीन इंचाच्या आकाराची मूर्ती देव्हाऱ्यात ठेवणे शुभ मानले जाते. त्यापेक्षा मोठ्या मूर्तीची घरातील मंदिरात पूजा आणि प्रतिष्ठापना करू नये. बाळकृष्णाला देव्हाऱ्यात ठेवल्यानंतर काही खास नियमांचे पालन करणे गरजेचे आहे. बाळकृष्णाला नेहमी आंघोळ घालावे. त्यांचे कपडे रोज बदलावे लागतात. बाळकृष्णाला रोज नैवेद्य अर्पण करावा लागतो. त्यांना सात्विक भोजन अर्पण करावे. बाळकृष्णाचा शृंगारसुद्धा रोज करावा. बाळकृष्णाला चंदनाचा टीका करावा. तर मित्रांनो, देव्हाऱ्यात बाळकृष्णाची मूर्ती समोर ठेवावी, म्हणजे पटकन त्याच तिकडेच आपलं लक्ष जाईल. अशा प्रकारे बाळकृष्णाची मूर्ती देव्हाऱ्यात ठेवली पाहिजे. त्याचबरोबर बाळकृष्णाच्या मूर्तीच्या शेजारी तीही खंडित मूर्ती किंवा ज्या मूर्तीचे नाक डोळे दिसत नाही तशा मूर्ती चुकूनही ठेवू नका. असे केल्यामुळे बाळकृष्णाच्या मूर्तीची पूजा केल्याबद्दल कोणताही लाभ आपणास मिळणार नाही. बाळकृष्णाची मूर्ती जर आपण देव्हाऱ्यात स्थापन करत असाल तर त्यांना रोजच गोड नैवेद्य अर्पण केला पाहिजे, तरच balkrishna तो नैवेद्य स्वीकारतात, अन्यथा स्वीकारत नाहीत. मित्रांनो, आपल्या देव्हाऱ्यामध्ये पहा, सर्व देवी देवतांमध्ये balkrishna असे देवता आहेत ज्यांची बाळ बाल स्वरूपात पूजा केली जाते, म्हणून त्यांचे लाड जास्त केले पाहिजेत. काही जण बाळकृष्णाच्या समोर बासुरी ठेवतात. balkrishna यांनी अत्यंत प्रसन्न होतात आणि आपल्या घरात सुखसमृद्धी भरून देतात. काही श्रीकृष्ण भक्त बाळकृष्णाच्या शेजारी बासुरी ठेवतात, लोण्याची हंडी ठेवतात आणि रवीसुद्धा ठेवतात. असे केल्याने balkrishna अत्यंत प्रसन्न होतात आणि आपल्या घरात कशाचीही कमतरता भासत नाही. तर मित्रांनो, देव्हाऱ्यात balkrishna ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे वंशवृद्धी होते. आपल्या घरातील मुलांसाठी balkrishna देव्हाऱ्यात अवश्य ठेवला पाहिजे. balkrishna देव्हाऱ्यात ठेवल्यामुळे आपल्या मुलांची प्रगती होते, आपल्या मुलांवर कोणतेही संकट येत नाही आणि आपल्या घरातील मुलांना यामुळे बळ मिळतं. म्हणूनच balkrishna देव्हाऱ्यात ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. ज्यांना मूलबाळ होत नाही त्यांनी balkrishna देव्हाऱ्यात ठेवावे आणि त्यांचे लाड करावे. यामुळे घरामध्ये लवकरात लवकर पाळणा हलतो. पुत्रप्राप्तीसाठी बाळकृष्णाची भक्ती व पूजा करावी. त्यांना रोज पंचामृताचा अभिषेक करावा. यामुळे आपल्या घरात लवकरात लवकर पुत्रप्राप्तीही होत असते. तसेच दर गुरुवारी बाळकृष्णाला पिवळा नैवेद्य, पिवळा कलरचे पदार्थ नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. यामध्ये तुम्ही केळीसुद्धा बाळकृष्णाला नैवेद्यात अर्पण करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री SwamiSamarth. श्री SwamiSamarth. आपण आपल्या देवघरामध्ये कुलदेवीची, लक्ष्मीची, गणपतीची, अन्नपूर्णा मातेची आणि बाळकृष्णाची मूर्ती आपण आपल्या देवघरात ठेवतो. पण ह्या मूर्ती ठेवताना आपण काही चुका करतो. तर आज आपण पाहणार आहोत, देव्हाऱ्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवलेली असेल तर ह्या चुका करू नका आणि बाळकृष्णाच्या पूजेचे नियमसुद्धा आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री SwamiSamarth लिहायला विसरू नका. मित्रांनो, भगवान श्रीकृष्णाच्या बाळरूपाला balkrishna म्हटलं जातं.
बरेच लोक आपल्या घरी भगवान श्रीकृष्ण बाळ स्वरूपात ठेवत असतात आणि त्यांची भक्तिभावाने पूजा करतात. बाळगोपाळाची मूर्ती घरात ठेवणे खूपच शुभ मानले जाते आणि त्यामुळे आपणास फायदेसुद्धा मिळत असतात. balkrishna घरात ठेवल्यास काही नियमांचे पालन करावे लागते. बाळगोपाळाला घरातील व्यक्तीप्रमाणे मानलं जातं. काही लोक आपल्या देवघरांमध्ये बाळगोपाळाची एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवत असतात किंवा आपल्या देव्हाऱ्यात त्यांची पूजा करत असतात. बाळकृष्णाची एकापेक्षा जास्त मूर्ती देव्हाऱ्यात ठेवणे शुभ मानलं जात नाही. घरातील देव्हाऱ्यात बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची असेल तर फक्त एकच मूर्ती ठेवणे शुभ मानले जाते. एका मूर्तीची आपण पूर्ण भक्तिभावाने श्रद्धेने सेवा करू शकतो आणि त्यांना त्यांच्या आवडीप्रमाणे प्रसाद देखील देऊ शकतो. शिवाय एका मूर्तीची देव्हाऱ्यात योग्य देखभाल करणे शक्य असतं. असं केल्याने घरात सुखसमृद्धी राहते. ज्योतिषशास्त्रानुसार घराच्या मंदिरात देवांची एकच मूर्ती ठेवणे उत्तम आणि शुभ मानले जाते. जर तुमच्या देव्हाऱ्यात दोन बाळकृष्णाच्या मूर्ती असतील आणि तुम्ही ते विसर्जन करू शकत नसाल, तुमचं मन त्याला तयार होत नाही, तुमचं मन मानतच नाही की आपण एका बाळकृष्णाच्या मूर्तीचे विसर्जन करावे, तर अशा वेळी तुम्ही एक उपाय करू शकता. एका बाळकृष्णाच्या मूर्तीची आपण balkrishna म्हणून पूजा करावी, तर दुसऱ्या मूर्तीची पूजा आपण बलराम स्वरूपात करावी. असे केल्याने आपणास दोष लागणार नाही. अजून एका नियमांचे पालन करायला हवं. बाळकृष्णाच्या मूर्ती एकाच सरळ रेषेत ठेवू नका. म्हणजे एक मूर्ती पहिल्या लाईनमध्ये ठेवा आणि दुसरी मूर्ती दुसऱ्या लाईनमध्ये ठेवा. असे केल्याने आपणास दोष लागणार नाही. बाळकृष्णाच्या मूर्तीची शेजारी कोणती मूर्ती ठेवायची नसते याविषयीची माहिती पाहूया. महत्त्वाचा नियम म्हणजे बाळकृष्णाच्या मूर्तीच्या शेजारी बाळकृष्णाचीच मूर्ती ठेवू नका. जर ठेवायचे असेल तर तुम्ही दुसऱ्या लाईनमध्ये ठेवू शकता. तर मित्रांनो, देव्हाऱ्यात balkrishna कोणत्या मूर्तीच्या शेजारी ठेवणे शुभ मानले जाते याविषयीची माहिती पाहूया. balkrishna हे साक्षात जगाचे पालनकर्ता श्रीहरी विष्णू यांचे एक स्वरूप आहेत. balkrishna माता लक्ष्मीच्या मूर्तीच्या किंवा फोटोच्या शेजारी किंवा समोर ठेवणे शुभ मानले जाते. त्याचबरोबर बाळकृष्णाला शंख खूप प्रिय आहे. विष्णू भगवान यांनी आपल्या प्रत्येक अवतारात शंख सोबतच ठेवलेला आहे. त्यांना कधीही आपल्यापासून वेगळं केलं नाही, म्हणून बाळकृष्णाच्या शेजारी शंख ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. बाळकृष्णाला गोपाळसुद्धा म्हटलं जातं. गोपाळ म्हणजे गायी राखणारा. balkrishna लहान असताना जेव्हा ते गोकुळात राहत होते तेव्हा ते गायी राखायचे, त्यामुळे त्यांना गोपाळ म्हटलं जातं. म्हणून गायीची मूर्ती बाळकृष्णाच्या शेजारी ठेवणे शुभ मानले जाते. दोन आकाराचे किंवा तीन इंचाच्या आकाराची मूर्ती देव्हाऱ्यात ठेवणे शुभ मानले जाते. त्यापेक्षा मोठ्या मूर्तीची घरातील मंदिरात पूजा आणि प्रतिष्ठापना करू नये. बाळकृष्णाला देव्हाऱ्यात ठेवल्यानंतर काही खास नियमांचे पालन करणे गरजेचे आहे. बाळकृष्णाला नेहमी आंघोळ घालावी. त्यांचे कपडे रोज बदलावे लागतात. बाळकृष्णाला रोज नैवेद्य अर्पण करावा लागतो. त्यांना सात्विक भोजन अर्पण करावे. बाळकृष्णाचा शृंगारसुद्धा रोज करावा. बाळकृष्णाला चंदनाचा टीका करावा.
तर मित्रांनो, देव्हाऱ्यात बाळकृष्णाची मूर्ती समोर ठेवावी, म्हणजे पटकन त्याच तिकडेच आपलं लक्ष जाईल. अशा प्रकारे बाळकृष्णाची मूर्ती देव्हाऱ्यात ठेवली पाहिजे. त्याचबरोबर बाळकृष्णाच्या मूर्तीच्या शेजारी तीही खंडित मूर्ती किंवा ज्या मूर्तीचे नाक डोळे दिसत नाही तशा मूर्ती चुकूनही ठेवू नका. असे केल्यामुळे बाळकृष्णाच्या मूर्तीची पूजा केल्याबद्दल कोणताही लाभ आपणास मिळणार नाही. बाळकृष्णाची मूर्ती जर आपण देव्हाऱ्यात स्थापन करत असाल तर त्यांना रोजच गोड नैवेद्य अर्पण केला पाहिजे, तरच balkrishna तो नैवेद्य स्वीकारतात, अन्यथा स्वीकारत नाहीत. मित्रांनो, आपल्या देव्हाऱ्यामध्ये पहा, सर्व देवी देवतांमध्ये balkrishna असे देवता आहेत ज्यांची बाळ बाल स्वरूपात पूजा केली जाते, म्हणून त्यांचे लाड जास्त केले पाहिजेत. काहीजण बाळकृष्णाच्या समोर बासुरी ठेवतात. balkrishna याने अत्यंत प्रसन्न होतात आणि आपल्या घरात सुखसमृद्धी भरून देतात. काही श्रीकृष्ण भक्त बाळकृष्णाच्या शेजारी बासुरी ठेवतात, लोण्याची हंडी ठेवतात आणि रवीसुद्धा ठेवतात. असे केल्याने balkrishna अत्यंत प्रसन्न होतात आणि आपल्या घरात कशाचीही कमतरता भासत नाही. तर मित्रांनो, देव्हाऱ्यात balkrishna ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे वंशवृद्धी होते. आपल्या घरातील मुलांसाठी balkrishna देव्हाऱ्यात अवश्य ठेवला पाहिजे. balkrishna देव्हाऱ्यात ठेवल्यामुळे आपल्या मुलांची प्रगती होते, आपल्या मुलांवर कोणतेही संकट येत नाही आणि आपल्या घरातील मुलांना यामुळे बळ मिळतं. म्हणूनच balkrishna देव्हाऱ्यात ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. ज्यांना मूलबाळ होत नाही त्यांनी balkrishna देव्हाऱ्यात ठेवावे आणि त्यांचे लाड करावे. यामुळे घरामध्ये लवकरात लवकर पाळणा हलतो. पुत्रप्राप्तीसाठी बाळकृष्णाची भक्ती व पूजा करावी.